नमस्कार, मी दिया जाटे, Thane Jeevandeep Varta वृत्तवाहिनीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करते. वळूया आजच्या विशेष बातमीपत्राकडे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या सहभाग घेणारे अनेक नेते, क्रांतिकारक, स्वातंत्र्य सैनिक यांच्या बलिदानाने आज भारत देश हा स्वतंत्र झाला आहे. याच महान विभूतींच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी जीवनदीप महाविद्यालयामध्ये 1 ऑगस्ट 2025 रोजी मुंबईचे शिल्पकार नाना शंकरशेठ तसेच स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे इंग्रजांना ठणकावून सांगणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 31 जुलै रोजीची जयंती साजरी करण्यासाठी जीवनदीप महाविद्यालयात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक वाघ, उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे यांनी या महान पुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन केले. विद्यार्थ्यांच्यात वक्तृत्व कला निर्माण व्हावी या उद्देशाने IQAC व राज्यशास्त्र आणि इतिहास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांनी यात उत्साहाने सहभाग घेतला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका जया देशमुख यांनी केले. स्पर्धकांचे परीक्षण हे प्राध्यापिका डॉक्टर निहारिका देशमुख, प्राध्यापिका डॉक्टर मनीषा काकडे यांनी केले. आभार प्रदर्शन प्राध्यापिका धनश्री नाईक यांनी केले. सदर कार्यक्रम हा सर्व प्राध्यापक व विद्यार्थी यांच्या सहकार्याने यशस्वीरित्या संपन्न झाला. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसह. तोपर्यंत पाहत राहा Thane Jeevandeep Varta.